Good evening friends. इंग्रजीमध्ये बरेचसे शब्द असे आहेत की ज्या शब्दांचा शेवट हा USने होतो. तर नेमकं USचा उच्चार काय होतो? स. काय होतो? स. मग ज्या शब्दांच्या शेवटी आपल्याला US दिसेल, तर त्या USचा उच्चार स असा करावा. आता पहिला शब्द आहे बघा, कॅम्पस. कॅम्पस. दुसरा शब्द आहे फोकस. तिसरा शब्द आहे बोनस. चौथा शब्द आहे व्हायरस. पाचवा शब्द आहे सर्कस. तर या सर्व शब्दांचं जर आपण वाचन केलं, लक्ष दिलं, तर प्रत्येक शब्दाच्या शेवटी US आहे. मग जेव्हा US हा शब्द इतर शब्दांना जोडून शेवटी येतो, तेव्हा त्याचा स असा उच्चार होतो. आणि नेमकं US कोणत्या शब्दांना जोडला जातो, हा पण एक प्रश्न आहे. इंग्रजीमध्ये जे काही नाऊन आहेत, जी काही नाम आहेत, नाम म्हणजे काय? व्यक्तीचं नाव असेल, वस्तूचं नाव असेल, जागेचं नाव असेल, तर अशा नामाच्या शेवटी त्या मुख्य शब्दाला जर US जोडून शेवटी येत असेल, तर त्या शेवटी येणाऱ्या USचा उच्चार हा स होतो. म्हणून बघा, कॅम्पूस नाही, कॅम्पस. फोकूस नाही, फोकस. बोनूस नाही, बोनस. व्हायरूस नाही, व्हायरस. सर्क्यूस नाही, सर्कस. तर हे शेवटी येणारे जे काही US मुख्य शब्दाला जोडून येतात, पुन्हा सांगतो, त्यांचा उच्चार स होतो. आता बघा, ज्या शब्दाचा शेवट OUSने होतो, ज्या शब्दाचा शेवट OUSने होतो, तर त्या OUSचा उच्चार देखील स होतो. आता पहिला शब्द आहे डेंजरस. डेंजरस. दुसरा शब्द आहे फेमस. तिसरा शब्द आहे क्युरियस. चौथा शब्द आहे इनॉर्मस. पाचवा शब्द आहे जनरस किंवा जेनरस. येते लक्षात? तर या सर्व शब्दांचं वाचन केलं असता किंवा निरीक्षण केलं असता, या सर्व शब्दांच्या शेवटी देखील OUS आलेला आहे. मग जेव्हा शब्दाच्या शेवटी OUS येतो, तेव्हा OUSचा उच्चार स होतो. काय होतो?
स. पुन्हा वाचून दाखवतो. Dangerous, famous, curious, enormous, generous. असं वाचू नका. डांगेराऊस, फॅमाऊस, क्युरियाऊस, इनॉर्माऊस, जेनराऊस असं नाही. आपल्याला जर प्रनाऊन्सिएशन माहिती असेल, स्पेलिंग रूल्स माहिती असतील, तर आपण शब्द वाचताना, लिहिताना किंवा बोलताना मिस्टेक्स किंवा एरर्स करणार नाहीत. म्हणून डेंजरस, फेमस, क्युरियस, इनॉर्मस आणि जेनरस किंवा जनरस. तर अशा पद्धतीने ज्या शब्दांच्या शेवटी OUS येतो तेव्हा देखील स उच्चार होतो आणि ज्या शब्दांच्या शेवटी US येतो तेव्हा देखील उच्चार स होतो. मग US हा शब्द कोणत्या शब्दांना जोडून येतो? नाऊन, मी सांगितलं तुम्हाला. पण OUS हा जो शब्द आहे किंवा हा जो काही प्रत्यय आहे, सफिक्स आहे, हा विशेषणांना जोडून येतो. डेंजर हे विशेषण आहे, फेमस हे विशेषण आहे, क्युरियस हे देखील विशेषण आहे, इनॉर्मस हे देखील विशेषण आहे आणि जेनरस हे देखील विशेषण आहे. मग विशेषणाला जर आपल्याला स म्हणून प्रत्यय लावायचे असेल किंवा सफिक्स लावायचे असेल इंग्रजीमध्ये, तर OUS. सोप्या भाषेत सांगतो, विशेषणाला जोडून OUS येतो आणि नामांना जोडून US येतो. नामांना इंग्रजीमध्ये नाऊन म्हणतात आणि विशेषणाला इंग्रजीमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करा. व्हिडिओमध्ये आपल्याला असं वाटत असेल काहीतरी आपल्याला नॉलेज भेटतंय, स्पेलिंग रूल्स माहिती होत आहेत, जेणेकरून भविष्यात आपण जेव्हा स्पेलिंग तयार करणार तर आपल्या चुका होणार नाही, तर 100% लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.